नमस्कार आजी आज तुमचं नाव आणि गाव सांगा आम्हाला पोक। हा हे जे अल्वेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे फायटॉन ज्यूस आहे हे वापरण्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता पाठ दुखत होते कंबर दुखत होते बर आणि दम लागत होता हा हा चालता येत बर बर आता चालता येत आहे आता हे वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला हो चालता या लागलं लग जरा पाठी दुखायची कमी झालं दुखायची कमी झाली बर गुडगा कमी तेवढं जरा झाले आता उचव दहा दिवस झाले आवश्यक बर, बर. तेवढ्यात एवढा ते बर, बर, बर. ते फरक झालाय तुमचं वय किती आज माझं वय आठ पन्नास आठाई वाटा तुम्हाला एक पाठी मागची काय दहा वर्षापासून काय त्रास होता पाठीचा हा पाठी दुखत आणि दहा वर्षापासून चक्कर येत होती लई बर लई चक्कर भरपूर यायची बरं कल्या अंगावर झोपू यायच नाही इकडं झोपू पुरेयच नाही सरळ झोपलं तर झोपू यायचं नाही बर बर असं रात्र त्या रात्र मी अशी उठूनच काढत होती बसूनच बर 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 कसलं झोप नव्हती पण आता हे बाबा दहा दिवसात तर झोप बी लागते जेवण बी जाते म्हणजे हे फायटोन ज्यूस वापरायला चालू केल्यापासून तुमचा ही पूर्ण पाठीमागचा दहा वर्षाचा काय त्रास होता ते पूर्ण कमी होऊन कमी झालाय सगळ्यात व्यवस्थित सुरळीत झालंय असं असं मानकोट हे सुद्धा हलता येत असं जर हल्लं तर मला लगेच छान मुंगी यायचा कंबरला बेल्ट होता काय थोडक्यात बेल्ट होता आता तर बेल्ट काढून टाकलं काढून टाकलं म्हणजे एकंदरीत हा ह्याचा रिझल्ट तुम्हाला एकदम छान पद्धतीने आलाय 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 ओके धन्यवाद